Shiv Sena निवडणूक आढावा बैठक आणि पदाधिकाऱ्यांची मंथन बैठक अकलूज रेस्ट हाऊस येथे पार पडली. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकिळे साहेब, जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. निवड झाल्याबद्दल कोकिळे साहेब, संभाजीराजे शिंदे आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक सतीश कुलाळ यांनी शेतकऱ्यांची अवस्था आणि त्यांच्या प्रश्नावर ती चौफेर बाजू मांडून येणार आहे. काळामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी या माळशिरस तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी पोहोचण्याचा निर्धार केलाय. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शिवसेनेच्या शेतकरी आघाडीचे सभासद करून घेण्याचं सांगितलंय आणि सरकार कोणाचं जरी असलं तरी शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकही पाऊल मागे हटणार नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांना न्याय देऊ. वेळ पडली तर जेलमध्ये जाण्याची तयारी करू, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मागे हटणार नाही. सध्या दुष्काळ स्थिती जन्य परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांचा पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न महावितरणकडून लाईट सोडवण्याचं पाप होत आहे. सध्या राज्य आणि केंद्र सरकार निवडणुकांमध्ये दंग आहे. त्यांना शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही. सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये या सरकारच्या विरोधामध्ये शेतकरी बांधवांना सोबत घेऊन जोरदार आवाज उठवणार आहे. येणारा काळ हा शेतकऱ्यांचा असेल, असंही त्यांनी शेवटी बोलताना आशा व्यक्त केली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.